श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसे करावे आणि प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची सेवा कशी करावी किंवा नवरात्रीत कुंकुमार्चन काय पद्धतीने करावे याचा व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत. हा व्हिडिओ आधी केलेला असून तो फक्त मी आत्ता तुम्हाला दाखवत आहे, कारण नवरात्रीत तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसे करावे याची आयडिया यावी. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकता. घटी बसलेल्या फोटोवर, मूर्तीवर सुद्धा न हलवता तुम्ही लक्ष्मी कुंकुमार्चन करू शकता. किंवा मग जर तुम्हाला हलवायचंच नाही, अजिबात आपण हलवतच नाही घटी बसलेलं, तर हातामध्ये कुंकू घ्यायचं, एक वेळा श्रीसूक्त फलश्रुतीसहित म्हणायचं आणि ते कुंकू व्हायचं. असं दररोजचं कुंकू नऊ दिवसाचं साठवायचं आणि ते कुंकू एका डबीत भरून तुम्हाला ते नंतर सगळ्यांना लावायचं आहे. या कुंकूमध्ये खूप शक्ती असते. रोज तेच कुंकू पुन्हा पुन्हा वापरले तरी चालेल, त्यामध्ये प्रचंड ऊर्जा तयार होते. अगदी नऊ दिवस कुंकुमार्चन करा. फोटो, टाक, मूर्ती किंवा श्रीयंत्र ह्याच्यावर कुठल्याही ह्याच्यावर केलं तरी चालेल. नऊ दिवस तेच कुंकू वापरले तरी चालेल आणि नवव्या दिवशी ते कुंकू भरून डबीत ठेवा आणि दररोज आपल्या घरातल्या सगळ्यांनी ते कुंकू लावा. कुंकुमार्चन करायच्या आधी पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने श्रीयंत्रावर अभिषेक करावा. घटी बसलेल्या मूर्तीला, फोटोला हलवू नये, त्याचा तिथल्या तिथेच तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. तेच तेच कुंकू वापरले तरी चालेल किंवा मग दररोज नवीन वापरून ते कुंकू तसेच ठेवले तरीही चालेल. जेवढे साठेल तेवढे कुंकू तुम्हाला एका डब्यात काढायचे आहे. हे कुंकू देवपूजेला परत वापरू नये. कुंकुमार्चनासाठी पुन्हा पुन्हा हेच कुंकू वापरले तरी चालते. आता पुढे तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
ओम श्री महालक्ष्मी नमः. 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 ओम श्री लक्ष्मी नमः. ॐ श्री महालक्ष्मी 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 नमः. ॐ श्री महा ॐ श्री महालक्ष्मी नमः. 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 हरि ॐ. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रजस्त्रां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपागिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीर्मार्देवी जुषतां कां सोऽस्मिता हिरण्यप्राकारा मार्दां ज्वलन्ति तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णा तामिहोपहवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणं प्रपद्मे अलक्ष्मी मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिवृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु माया तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मा देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिर्वृद्धि ददातु मे. क्षुत्पिपासमालां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वा निर्णुद मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभवये श्रियं. मनसः कामकाकूती वाचः सत्यशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतां यशः. कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासये मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपस्त्रजन्तु स्निग्धानि चिक्लित्वस मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासये मे कुले.
ॐ श्री महालक्ष्म्यै नमः. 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 नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी प्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेतांबरदेवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते. ॐ ऐं श्रीं महालक्ष्मी नमः. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देव. करवीरपुरवासुनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्मविलाधाता सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देव. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजसमदनाची जननी तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा निगमागमसारी प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अगदुरते वारी मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देव. चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निज बाळी, उसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाकी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय माता लक्ष्मी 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 जय माता लक्ष्मी. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्तारुधिरांबरा हरिसखी या श्रीमनोलादिनी, या रत्नांकरमंथना प्रकटिता विष्णो स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती. आता आपण अगदी थोडक्यात इथं हवन करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथं कोळसा घेतलेला आहे, जो अशा पद्धतीनं मिळतो. हे बघा, हा असा कोळसा आहे आणि या कोळशानेच मी हवन करते. कधी कधी शेणकुटानं पण करते आणि कधी कधी असा पण करते. आता आपण हवनामध्ये थोडासा कापूर घालूया आणि कापूर घातल्यावर थोडंसं तूप पण आपल्याला घालायचं आहे. श्री महालक्ष्मी नमः, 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 श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर लोबान हा पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा आहे लोबान, सिंगापूर लोबान नाव आहे. सुगंधी असा छान लोबान आहे हा. हा पण आपण यामध्ये घालून घेऊया. ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. खूपच छान असा याचा वास येतो आणि महालक्ष्मी प्रसन्न होते या वासानं. लोबान खूप गरजेचं आहे. आता त्यानंतर गुगुळ घालायचं. हे आहे गुगुळ, मी इकडून दाखवते. हे आहे गुगुळ, हे पण आता याच्यात थोडंसं घालूया आपण.
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः.
तर अशा पद्धतीने आता आपली महालक्ष्मीची पूजा कुंकुमार्चन झालेलं आहे. आता आज आहे गुरुवार, स्वामी सा-, सारामृत पारायणाचं आजपासून म्हणजे मी पारायण आजपासून अकरा करणार आहे. अकरा झाल्यावर एकवीस, मग एक्कावन्न आणि मग एकशे आठ, असं स्टेप बाय स्टेप आपल्याला जमेल तसं करायचं. मग आजपासून मी संकल्पयुक्त अकरा स्वामींची सारामृत पारायण करणार आहे, रोज एक. यामध्ये कोणतीही बंधन नियम नाही आहेत. संकल्पयुक्त केलं तरीही कोणती मांसाहारा व्यतिरिक्त कोणतंही याला बंधन नाहीये. तर मी अशा पद्धतीनं छोटंसं हवन, कुंकुमार्चन, महालक्ष्मीची पूजा, आरती, महालक्ष्मी अष्टकम या सेवा तुमच्या बरोबर करता करता शेअर केल्या. आता यानंतर आता सगळं झालेलं आहे माझं, साडेपाच वाजले आणि, अ, त्याच्या आतच म्हणजे थोड्या वेळातच आता एक दोनच बायका आणि मुली मी बोलवल्यात, त्या येतील, त्यांना हळदी कुंकू देणार. आणि आजची उद्यापन आपलं अशा प्रकारे झालेलं आहे. त्या लेडीज आल्यावर मी काही शूटिंग घेणार नाहीये, कारण प्रत्येकाला आवडतंच असं नाही. मी या भागात नवीन राहते, त्यामुळे शूटिंग काही मी घेणार नाही. मात्र व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं हवन तुम्ही पण घरात करत जा. हे सगळीकडे असं फिरवायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत फक्त हा धूर सगळीकडे फिरवायचा. खूप जास्त प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी माता की जय.